विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहे, आमदार गुट्टे. शहरात नपाची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवून रामराज्य आणण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली. पूर्णा शहरातील राम मंदिर येथे दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी नपा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्ते संवाद तथा मित्र मंडळात प्रवेश सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी नगराध्यक्षपदासाठी विमलबाई लक्ष्मण कदम हे आमच्या मित्रमंडळाचे उमेदवार असल्याचे जाहीर करून युतीबाबत बोलताना आमदार गुट्टे म्हणाले की, शिंदेगट, शिवसेना आणि भाजपाने आपली वेगळी चूल मांडली आहे, परंतु राष्ट्रवादीसोबत आमची युती आहे आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत गुट्टे मित्रमंडळाच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी निवडून दिल्यास शहरातील सर्व समस्या सोडवण्याची हमी दिली. यावेळी बंटी कदम, राजू भालेराव, हरिभाऊ कदम, शेख पाशा, सलीम कुरेशी, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, साहेबराव कल्याणकर, मधुकर गायकवाड, अखिल अहमद, गणेश कदम, शेख मुजीब सर, जुनेद कादरी, अस्लम पठाण, आकाश अहिरे यांच्यासह शहरातील व्यापारी मित्रमंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, आम्ही आमचा पक्ष जो आहे, पक्षाचं आमचं रजिस्ट्रेशन पण आहे, म्हणजे यशवंत सेना म्हणून आमचं पक्षाचं रजिस्ट्रेशन आहे. आम्ही आम्हाला एकच चिन्ह मिळणार. आम्ही जे मागू, आम्ही जे वन टू थ्री जे द्यावं लागतात, तीन चिन्ह आम्ही देऊ, त्याच्यापैकी एक चिन्ह आमच्या सगळ्यांना मिळेल.
आज आपण
उमेदवार अध्यक्ष तसा चोवीस उमेदवार आम्ही. नाही, युती राष्ट्रवादीसोबत आमची युती आहे सध्या तरी. बाकी आणखीन काही जर काही घडलं आणखीन बाकी आम्ही जे युतीमध्ये आहोत, जसं भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे आणि आमचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि तिघं आम्ही युतीमध्ये आहोत. आणि निश्चितच आता राष्ट्रवादी अप्रोच झालेली आहे, राष्ट्रवादीमध्ये आमच्यामध्ये युती झालेली आहे. बाकी जर भारतीय जनता पार्टी जर काही नेते मंडळी वगैरे जर आले, त्यांनी जर काही विशेष बोललं तर आम्ही करू. आणि शेवटी शिवसेना आहे, तर शिवसेनेनं वेगळी चूल मांडली असेल किंवा भाजपने वेगळी चूल मांडली असेल तर आम्ही राष्ट्रवादी आणि आम्ही आम्ही दो दोघं आम्ही एकत्र लढतोय. बाकीच्यांनी चूल वेगळी मांडली असं मला समजण्यात आलंय, म्हणजे झालं तर म्हणजे त्यांनी अध्यक्ष डिक्लेअर हा
सर, अध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत? अध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत? नगराध्यक्षपदाचे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विमलबाई सौभाग्यवती विमलबाई लक्ष्मणराव कदम हे आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.
तुमचा अजेंडा काय असेल सर?
अजेंडा पुण्याचा विकास, त्याच्यापेक्षा दुसरा कुठलाच अजेंडा नाही. फक्त विकास, जनतेला जे जे पाहिजे ते ते देणे, म्हणजे पाण्याचा विषय असेल, शुद्ध पाणी देणे, रस्ता देणे, स्वच्छता करणे, घरकुल असेल, वेगवेगळे जे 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 जनतेचे जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न आम्ही कसे सोडवायचे ते आम्ही निश्चित ते सोडवायचा आमचा एजेंडा असेल. आणि आमचा एक जाहीरनामा पण येईल लवकरच, त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सगळं देऊ.
काय आव्हान असेल आपलं जनतेला?
जनतेला आव्हान एकच आहे की बाबा पन्नास वर्षापासून जे काय नगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी राज केलं त्यांनी काय विकास केला, जसं ते तसं एक पाच वर्षे आम्हाला द्या, हीच विनंती आम्ही जनतेला करणार आहोत. मतदारांना तीच विनंती आम्ही करणार आहोत आणि निश्चित जनता ही पाच वर्ष नगर नगरपालिका आम्हाला देईल असं वाटतं.
तुमचा तुमचं स्वप्न काय आहे सध्या पूर्णा नगरपालिकेत?
माझं पुणेमध्ये माझं स्वप्न एकच आहे, इथं राम राज्य यावं आणि शांतता नांदावी, गोरगरिबावर कुठला अन्याय होऊ नये, इथं स्वच्छता शहराची राहावी, शुद्ध लोकांना पाणी प्यायला मिळावं जनतेला, व्यवस्थित लाईट ट्वेंटी फोर आवर घर लाईट राहावी आणि जिथले जिथले काही प्रॉब्लेम बाकी आहे ते ज्या प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आपल्याला कसे सॉल्व्ह करता येईल ते आम्ही करू.
धन्यवाद.